कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील. फक्त चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. ती प्रथमतः कोकणवासियांनी दिली आणि कोकणानंच शिवसेना मोठी केली, हे वास्तव आहे.
नक्कीच कोकणचा विकास आणि पा कायापालट करण्यासाठी अनेक समस्या आतापर्यंत कोकणचे रेल्वे असेल, रस्ते असेल, अजून देखील ते सुधारत नाही.
भाई, एकीकडे
कसं बघतात आताचं सरकार आहे?
नाही, विशेषतः माझ्या मनामध्ये एक दुःख आहे की चौदा वर्षानंतर प्रभू रामाचा देखील वनवास संपला, पण मुंबई गोवा रस्त्याचा आमचा अजून वनवास संपत नाही. त्याचं दुःख माझ्या मनामध्ये आहे, त्याच्या वेदना माझ्या मनामध्ये आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत माझं बोलणं देखील झालेलं आहे. एक शिष्टमंडळ घेऊन मी स्वतः गडकरी साहेबांना जाऊन देखील भेटणार आहे की स्वतः तुम्ही आता लक्ष घाला. हा जो बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे त्यांनी डिसेंबरच्या आधी, म्हणजे मागच्या वेळेला जाहीर केलं होतं की पुढच्या गणपतीच्या आधी हा मुंबई गोवा रस्ता सगळा पूर्ण होऊन जाईल. पण आजही मी काल आता दोन दिवस झाले आलो आहे, अतिशय वाईट अवस्था आहे. गणपती आमचे जाऊ शकत नाहीत, गणपती व्यवस्थित जाऊ शकत नाही पेणमधून कोकणामध्ये. अशी रस्त्याची अतिशय वाईट अवस्था आहे. चौदा चौदा वर्ष होऊन गेली, आम्ही काय पाप केले असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून स्वतः आता मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कबूल केलं आहे की आम्ही दोघे आता लक्ष घालतो आणि शक्यतो लवकरात लवकर रस्ता आम्ही बनवून घेतो.
हे अगोदर देखील
भाई चौदा वर्ष झाले, चौदा वर्ष झाले या हा संपूर्ण रस्त्याचा जो प्र, प्रश्न आहे तो रखडलेला आहे.
होय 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 होय.
दोन तीन सरकार देखील येऊन गेलेले आहेत, मात्र हे सरकार आल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी पनवेल पासून कुडाळपर्यंत दौरा केला होता आणि गणपती येण्याची.
नाही, फक्त चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊ कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील. कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघवत नाही, कोकणाची माणसं आम्हाला जाब विचारत आहेत, रामदासभाई तुम्ही का करताय? आम्ही सहन किती, आम्हाला पण सहन मर्यादा आहेत. मला माहिती आहे आपण दाखवणार आहात आणि बोलणार आहात की युतीमध्ये ramdas kadam यांनी देखील युती असताना देखील घरचा आहेर दिला, ही बातमी तुम्ही आता देणार आहात, मला ती कल्पना आहे, पण माझा नाईलाज आहे त्याला.
या अगोदर देखील अनिल परब असेल, या अगोदर देखील अनिल परब असेल, त्यांनी देखील असाच
कुठे चिनपाट लोकांची नावं घेत आहे, चांगली नावं घ्या ना, यांच्या अवकात नाहीत.
अनेक वेळा फायली तुम्ही घेऊन गेलात, त्याच्यानंतर देखील उभं ठेवलं, त्याच्यानंतर आता रवींद्र चव्हाण आलात. का वाटतं पालकमंत्री खऱ्या अर्थाने कुठला चेहरा असावा आणि येणाऱ्या काळात पालकमंत्री?
नाही, पालकमंत्री म्हणून आमचे उदय सामंत आहेत, अतिशय चांगलं काम करतात माणूस, दिवस रात्र काम करतोय माणूस हा. आणि एकनाथ शिंदेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम कोकणाच्या माध्यमातून उदय सामंत यांचं चाललं आहे, त्यांचं मी अभिनंदन करेन मनापासून.
भाई, कोकणामध्ये आता महायुती कशा प्रकारे लढेल?
बिलकुल.
कारण एकीकडे पाहिलं.
तर कोकणामध्ये युतीमध्ये कुठे अडचण येणार नाही.